नमस्कार, आपण पाहताय Sangli News. चोरीस गेलेला मुद्देमाल मूळ महिलेच्या ताब्यात दिला. विटा ST stand आवारात दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी दुपारी गर्दीचा फायदा घेत मूळच्या किल्ले मच्छिंद्र, तालुका वाळवा, पण सध्या सैदापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील जयश्री उदय जगताप, वय 44 वर्षे, यांच्या दागिन्यांची अज्ञात व्यक्तीने चोरी केली होती. त्यावेळी त्यांनी विटा पोलिसात दागिने चोरी झाल्याचा गुन्हा दाखल केला होता. जयश्री जगताप यांच्या 75,000 रुपये किमतीच्या 25 ग्रॅम वजनाच्या दोन सोन्याच्या बांगड्या, 27,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या 9 ग्रॅम वजनाच्या तीन अंगठ्या तसेच 27,000 रुपये किमतीचे सोन्याचे कानातील तीन टॉप्सचे जोड असा मुद्देमाल त्यावेळी चोरीस गेला होता. विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी विटा पोलिसांना या चोरीच्या गुन्ह्याचा तत्काळ तपास करण्याचे आदेश दिले होते. पोलिसांनी आपल्या गोपनीय तपासाद्वारे आरोपी महिलेचा शोध घेतला. सदर आरोपी ताई नाना बोबळे, वय 59, राहणार कोरुळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर हिला 25 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 8:30 वाजता अटक करण्यात आली आणि याबाबत विटा कोर्टात पुढील सुनावणी झाली. आज विटा कोर्टाने जयश्री उदय जगताप यांचा मुद्देमाल त्यांच्या ताब्यात देण्याचे आदेश दिले. त्यानुसार विटा पोलीस ठाण्यामध्ये जयश्री जगताप यांचा चोरीस गेलेला मुद्देमाल, त्यामध्ये दोन सोन्याच्या बांगड्या, तीन अंगठ्या आणि तीन कानातील टॉप्सचे जोड असा मुद्देमाल त्यांच्या ताब्यात देण्यात आला. यावेळी जयश्री जगताप यांनी विटा पोलिसांचे या तपासाबद्दल आणि मुद्देमाल परत मिळाला म्हणून कौतुक केले. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.